हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. गुरुचरित्रातील दोन अध्याय मी रोज वाचते, तर ते आहेत 14वा आणि 18वा अध्याय. हे दोन अध्याय मी रोज वाचते. तर कसं आहे, आपल्याला गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा असते, पण त्याचे नियम आणि अटी खूप आहेत, त्यामुळे आपल्याला ते पारायण करणं शक्य होत नाही. पण जर तुम्ही हे दोन अध्याय तुमच्या नित्यसेवेत ॲड केले तर तुम्हाला याचं फळ कैक पटीने मिळणार. हे दोन अध्याय जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमची आडलेली नडलेली कामं जी असतील ती पूर्ण व्हायला मदत होईल आणि तुम्हाला जो काही त्रास असेल तो पण तुमचा कमी होईल. आता हे दोन अध्याय कसे वाचावे, याचे नियम व अटी काय आहेत, याचे संकल्पयुक्त पारायण कसे करावे, याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. हे दोन अध्याय पठण केल्याने आपल्या आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही. मी ज्या दिवसापासून हे दोन अध्याय पठण करायला सुरुवात केली त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात खूप बदल झाले. म्हणजे माझे जे काही दुःख संकट होते ते दूर झाले. त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही नक्की करून बघा. हे दोन अध्याय तुम्ही वाचून बघा, तुम्ही वाचून तर बघा. तुम्हाला म्हणजे नाही अनुभव आले ना तर तुम्ही मला सांगा. तर मी तुम्हाला आता 14व्या अध्यायाचं काय महत्त्व आहे ते सांगते. आपल्या आयुष्यात संकटांचे आणि हितशत्रूंचे म्हणजे बघा, आपल्या आयुष्यात आपलेच नातेवाईक किंवा बाहेरचं कोणीतरी आपल्या जीवावर उठलेले असतात किंवा त्यांना असं वाटतं की आपलं वाईट व्हावं. असे भरपूर लोक असतात की समोरच्याचं सुख त्यांच्याने बघवलं जात नाही. तर या गोष्टी, त्यानंतर आपल्या अडचणींचं निवारण व्हावं आणि त्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. त्यानंतर आपल्यावर अचानक आलेली दुःख संकट, काही वेळेला आपण खूप कर्जात बुडालेलो असतो किंवा खूप कर्ज झालेलं असतं किंवा आपला जो बिझनेस असतो तो अगदी ठप्प झालेला असतो. तर काही जण बघा खूप गंभीर आजाराने त्रस्त असतात, म्हणजे त्यांचा आजार लवकर बराच होत नाही किंवा आजार इतका म्हणजे त्यांचा असह्य होतो की म्हणजे मरणापर्यंत होतो किंवा काहींना आत्महत्या करायची वेळ येऊन जाते, खूप दुःखात संकटात असतात. तर त्यांची ह्याच्यात निवारण होतं. नंतर घरात सुख शांती नांदते, त्यानंतर समृद्धी, आपल्याला समाधान मिळतं हा अध्याय वाचल्याने. हा बघा, हा आहे 14वा अध्याय. किती छोटा आहे बघा, फक्त 7 ते 8 पानांचा आहे.
हा अध्याय जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर फार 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 तुम्हाला 5 मिनटं लागतील, 5 मिनटाच्या वर लागणार नाही. मला फक्त 1 ते 2 मिनटं लागतात, कारण मला आता हा पाठ झाला आहे, म्हणजे मी रोज वाचते, त्यामुळे मला काही वेळ लागत नाही. पण तुम्ही वाचायचं म्हटलं तर तुम्हाला 5 मिनटं, आणि एकदा का तुम्हाला त्याची सवय झाली वाचायची की तुम्ही 1 ते 2 मिनटात वाचून मोकळे व्हाल. आता मी तुम्हाला 18व्या अध्यायाबद्दल सांगते. तर हा आहे 18वा अध्याय गुरुचरित्रातील. तर हा पण खूप छोटासा आहे. तर याचं काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगते. दुःख व दारिद्र्य यांचं निरसन व्हावं, म्हणजे आपल्या आयुष्यातले दुःख दारिद्र्य निघून जावं आणि आपल्या घरात भरभराट व्हावी, लक्ष्मी आपल्या घरात नांदावी, किंवा जी लक्ष्मी आपल्या घरात निघून गेलेली आहे ती लक्ष्मी आपल्या घरी परत यावी यासाठी आणि आपल्या भाग्याचा उदय व्हावा यासाठी हा ग्रंथ आहे. तर बघा, बऱ्याच जणांना नोकरी लागत नाही किंवा बिझनेसमध्ये वाढ होत नाही किंवा बिझनेस अगदी ठप्प झाला आहे किंवा काहींच्या घरातली लक्ष्मी निघून गेली आहे, लक्ष्मी आपल्या घरात नांदत नाही किंवा पैसा आपल्या घरी येतोय पण तो टिकत नाही, निघून जातो आहे किंवा जो पैसा आपल्याकडे आहे तो टिकून राहावा यासाठी या अध्यायाचे पठण केले जाते. जर तुम्ही हा अध्याय तुमच्या नित्यसेवेत जर तुम्ही नियमितपणे याचं वाचन केलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तर आता 14व्या आणि 18व्या अध्यायाचं वाचन कधीपासून सुरू करायचं, तर याची सुरुवात आपण गुरुवारपासून करायची आहे. गुरुवारपासून तुम्ही दररोज याचे अध्याय वाचू शकतात किंवा तुम्हाला जर पॉसिबल नसेल 2 अध्याय वाचणं तर तुम्ही यातला एक अध्याय वाचू शकता. म्हणजे गुरुवारपासून तुम्ही 14वा अध्याय नियमितपणे वाचू शकतात किंवा 18वा अध्याय तुम्ही गुरुवारपासून नियमितपणे वाचू शकता. आता या 2 अध्यायांचे नियम व अटी काय आहेत, तर नियम व अटी काहीच नाही. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकतात, ब्रह्मचर्य पाळायची तुम्हाला काहीच गरज नाही, फक्त पिरियडमध्ये तेवढे दिवस स्किप करायचं. आणि पण जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर त्यावेळेला तुम्हाला मांसाहार करता येणार नाही आणि ब्रह्मचर्याचं पालन पण तुम्हाला करावं लागेल. आणि हे अध्याय वाचत असताना तुम्हाला जमिनीवर झोपायची गरज नाही, म्हणजे तुम्ही बेडवर पण झोपू शकतात. तर मी सांगते म्हणून तरी हे 2 अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. त्यासाठी मी हा व्हिडिओ लवकर अपलोड करत आहे, कारण गुरुवार यायला अजून बराच वेळ आहे. तर हे 2 अध्याय वाचा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा आणि मला सांगा तुम्हाला काय अनुभव आले, कारण याचे अनुभव मी घेतले आहे. माझ्या आयुष्याचं सोनं झालं आहे. म्हणजे मी खूप दुःखात आणि संकटात होते जवळजवळ 7 वर्ष. 7 वर्षापासून मी खूप त्रास भोगला आहे.
पण म्हणजे अशक्य ही शक्य गोष्ट स्वामींनी माझ्या आयुष्यात केली आहे. त्याबद्दल मी कधीतरी निवांत <laughs> तुम्हाला सांगेल. म्हणजे माझे अनुभव तर बरेच आहेत, म्हणजे स्वामींनी असे असे अनुभव दिलेले आहेत मला, अशी अशी प्रचिती दिली आहे की मी जर तुम्हाला सांगत बसली तर म्हणजे पूर्ण दिवस अपूर्ण पडेल. तर तुम्ही नक्की हे दोन अध्याय वाचा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करा. हे दोन अध्याय तुमचे 10 मिनिटात इझिली वाचून होतील. आणि एक मी माझे व्हिडिओ अपलोड करत असते, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का की फक्त बघतात? म्हणजे मला मला समजायला पाहिजे की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुम्हाला आवडताय. तर त्यासाठी मला कॉमेंटमध्ये तुम्ही काहीतरी मेसेज करा किंवा कमीत कमी श्री स्वामी समर्थ तरी लिहा, म्हणजे मला कळेल की मी जी तुम्हाला माहिती देते ती तुमच्यापर्यंत पोचते. मला माहिती आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करताय, पण कसं आहे ना की म्हणजे तुम्ही मला जर कॉमेंट केली ना तर म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यापर्यंत पोचले आहात. आणि मी एक नोटीस केलेलं आहे की बऱ्याच जणांना अशी सवय असते की गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचण्यासाठी ते गुरुचरित्र हा जो पवित्र ग्रंथ आहे त्यातून वाचतात. पण हे खूप चुकीचं आहे. म्हणजे गुरुचरित्र हा इतका पवित्र ग्रंथ आहे आणि त्यातनं आपण 1-2 अध्याय वाचायचे, तर असं करू नका. तुम्हाला हे अध्याय वाचायचे असतील तर हे अध्याय जे छोटे पुस्तकं केले आहे गुरुमाऊलींनी तर तेच आणा आणि ते वाचायला सुरुवात करा. ते तुम्हाला जवळपासच्या कुठल्याही केंद्रात किंवा मठात मिळून जातील किंवा एखाद्या स्टेशनरीच्या दुकानात पण तुम्हाला ते इझिली मिळून जातील. आणि मी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांची सेवा हा व्हिडिओ टाकला होता, म्हणजे स्वामी चरित्राचे पारायण कसे करावे. तर बऱ्याच जणांनी माझा तो व्हिडिओ बघून पारायण सुरू केलं, मला खूप आनंद झाला. माझंही पारायण सुरू झालं आहे. तर या दोन अध्यायांचं गुरुवारपासून वाचन करा. हे दोन अध्याय तुमच्या आयुष्यात खूप छान बदल घडून येतील. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.